नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मी सावित्रीबाई सेवाभावी संस्था आजरा महाराष्ट्र यांच्यातर्फे या सदस्य असून ह्या अनुषंगाने मी इथे माननीय मानसिंग खोराटे साहेबांना म्हणजे उद्योग प्रतिजक म्हणून ह्या चार चौघामध्ये जे प्रकाशित आहेत, जे उज्ज्वलतेने यश भे मिळाले, या आमच्या संस्थेतर्फे आमच्या महिलांना काहीतरी कामगार रोजगार, एक शाश्वत रोजगार असं पाहायला गेलं तर खूप काही एक महिलांसाठी खूप योजना आहेत, पण या योजना ह्या महिलापर्यंत पूर्णतः पोहोचल्या नाहीत. आणि असं कोणतरी नेतृत्व आमच्यासाठी हवं आहे की जेणेकरून आम्हाला ह्या महिला सुदृढ करायच्या आहे. आम्ही सर्वसामान्य जनतेतून सर्वसामान्य महिला इथपर्यंत आलो आहे की आम्हाला काहीतरी करायचं आहे, आमच्या कुटुंबासाठी काहीतरी करायचं आहे. जर एक कुटुंब सुधारलं तर एक गाव सुधारतं आणि या गावानुसारच आपला देश ह्या प्रगतीपथावर जातोय. म्हणजे आपला देशसुद्धा अधिक प्र विकसित व्हावा असं जर वाटत असेल तर आम्हाला कोणाची तरी मदतीची आवश्यकता होती. म्हणून मी जाधव सरांच्या मतीने आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन आम्ही सरांना भेटलो. आणि जेव्हा भेटलो तेव्हा आम्हाला भीती होती की एक मोठी व्यक्ती आहे, प्रतिष्ठित व्यक्ती आहे, आपण कसं बोलावं ह्याबद्दल खूप असं गोंधळलेलं होतं. पण जेव्हा आमच्या सरांची भेट झाली तेव्हा असं आम्हाला जाणवून गेलं की सर हे जरी उंच भरारी घेत असले तर त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या व्यथा ऐकणाऱ्यातले आहे, त्यांचे पाय जमिनीशी अलगद आहे, म्हणजे जोडलेले आहेत. हेच हे जेव्हा आम्हाला समजलं तेव्हाच आम्ही महिलांना एकत्र केलं. श्रावण महिन्यामध्ये खूप काही अशा महिला बाहेर वगैरे जाणार होत्या, पण तरीसुद्धा एका हाकेसरशी ह्या महिला इथं राहील. काही महिलां थोड्या कारणामुळे येऊ शकल्या नाही तांत्रिक अडचणीमुळे, पण जितक्या आल्या त्यांना तरी उमेद भेटावी या इच्छेने आम्ही इथं आलो. आणि सर, सावित्रीबाई सेवाभावी संस्था नेहमीच तुमच्या पाठीशी असेल. तुमच्या व्यावसायिक, राजकीय, सामाजिक ज्या काही भावी वाटचाली आहे त्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.